नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. उल्हासनगर महानगरपालिकेचे जबाबदार अधिकारी अखेर गेले कुठे? कामगार नेते दिलीप थोरात यांचा सवाल. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर महानगरपालिकेचे जबाबदार अधिकाऱ्यांच्या खुर्च्या नेहमी रिकाम्या असून उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त रजेवर आहेत आणि उपायुक्त, लेखाधिकारी, आरोग्य अधिकारी सुद्धा हजर नाहीत. हे सर्व अधिकारी गेले कुठे असा सवाल उल्हासनगर महानगरपालिकेचे मनसे कामगार युनियनचे नेते दिलीप थोरात यांनी उपस्थित केला आहे. उल्हासनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तसेच वेतनवाढ, सातवा वेतनाची थकीत वेतन आणि इतर मागण्यांसाठी कामगार नेते दिलीप थोरात व त्यांचे सहकारी पदाधिकारी महापालिकेच्या कार्यालयात गेले असता कार्यालयात एकही अधिकारी हजर नसल्याची माहिती दिलीप थोरात यांनी पत्रकारांना दिली. अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांच्या बाबत नाराजी व्यक्त करीत त्यांनी या संदर्भात संतप्त सवाल उपस्थित करीत कामगार नेते दिलीप थोरात यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
महानगरपालिकेमध्ये महापालिकेचे जबाबदार अधिकाऱ्यांमध्ये सन्माननीय आयुक्त साहेब रजेवर आहेत, उपायुक्त मुख्यालय या ठिकाणी नाही आहे, उपायुक्त आरोग्य या ठिकाणी नाही आहे, महत्त्वाचे लेखा अधिकारी या ठिकाणी नाही आहेत. म्हणजे जबाबदार अधिकारी या ठिकाणी कोणीही या महापालिकेला सध्या आजच्या डेटला नाही आहे. जर महापालिकेत उद्या काही झालं, महापालिकेचे काही विषय काही सोडवायचे असतील, त्या लोकांनी कुठं जायचं? कामगारांच्या प्रश्नावर बोलायचं म्हटलं तर कामगारांचा प्रश्न आज डिसेंबर एंडपर्यंत सेवन पेचा एरियास डी ए हे देण्याचं त्या लेखा अधिकाऱ्यांनी कबूल केलं होतं, पण ते लेखा अधिकारी देखील आज रजेवर आहे. यांना जर ह्या गोष्टीचा काही कळतच नसेल तर नक्कीच त्यांना त्या स्टाईलनं उत्तर देण्याची आता वेळ आलेली आहे. कारण आम्ही आजपर्यंत कामगारांच्या हितासंदर्भात काम करत असताना आम्ही कोणाला गालबोट अधिकाऱ्यांना लागू नये म्हणून आम्ही या पद्धतीने आज चाललो. परंतु आज अशी परिस्थिती असेल, उद्या नवीन वर्ष लागेल, नवीन वर्षाच्या अगोदर कामगारांना काहीतरी मिळेल ही आशा प्रत्येक कामगाराला आहे. डी ए मिळेल, एरियास मिळेल, ही काहीही मिळत नसेल तर या महापालिकेत नक्की चाललंय तरी काय, अधिकाऱ्यांची गडबड काय? पण एक दिवस असं येणार की अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्हाला अधिकाऱ्यांनी केलेल्या कामाचं आज जनतेसमोर, या उल्हासनगरच्या जनतेसमोर ठेवावं लागेल का अधिकाऱ्यांचे या महापालिकेत चाललेले कामं काय आहे. जर कर्मचाऱ्यांच्या, कामगारांच्या हितासाठी आज अधिकाऱ्यांना वेळ नसेल, त्या अधिकाऱ्यांचा आज या सर्व अधिकाऱ्यांचा मी या ठिकाणी मनसे संघटनेच्या वतीने निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.